दिवाळीच्या सुट्या संपवून नागरिक आणि विद्यार्थी पुण्यात परतत असताना पुणे मुंबई महामार्गावर वाहतूक कोंडीचा एक नवा विक्रम नोंदवला गेला आहे. नवले ब्रिज परिसरात वाहनांच्या तब्बल 10 किलोमीटर लांब रांगा लागल्याने प्रवाशांना तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकून राहावे लागले. दिवाळीनंतर कामगार आणि विद्यार्थी पुण्यात परत येत असल्याने तसेच शनिवार व रविवारची सुट्टी असल्याने बाहेर पडलेल्या लोकांची संख्या वाढल्यामुळे ही अभूतपूर्व कोंडी झाली. पुणे वाहतूक पोलिसांनी यापूर्वीच 27 ऑक्टोबरपर्यंत प्रमुख महामार्गावर गर्दी होण्याची शक्यता वर्तविली होती आणि अंदाजानुसारच हा ट्रॅफिक जाम झाला. सोशल मीडियावर या वाहतूक कोंडीचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून तासनतास हॉर्नच्या आवाजात अडकलेल्या नागरिकांनी प्रचंड त्रास सहन केला. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा आणि पहाटे किंवा मध्यरात्री प्रवास सुरू करण्याचा सल्ला देण्यात आला आहे.